नमस्कार, मी प्रोफेसर कल्याणी सोनवणे. आम्ही आणि आमचे सर्व विद्यार्थी मातोश्री इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी, धानोरे, येवला येथून आलो आहे. उद्या जसं की 1 डिसेंबर हा दिवस जागतिक एड्स डे म्हणून साजरा केला जातो, तर त्याबद्दलच जनजागृती करण्यासाठी आम्ही हे गाव निवडलं होतं. तर सगळ्यात आधी मी येथील ग्रामस्थांचे आणि सरपंच सौ वंदना गायकवाड यांचे आभार व्यक्त करते की त्यांनी आम्हाला परवानगी दिली. खरं तर हा दिवस म्हणजे एड्स हा एक जागतिक स्तरावरील आजार आहे आणि बऱ्याचशा लोकांना त्याबद्दल काही गोष्टी माहीत नाहीये, तर याबद्दल त्यांच्यामध्ये माहितीचा प्रसार व्हावा आणि याच्यासाठी आपण हे कंट्रोल करण्यासाठी काय करू शकतो याबद्दलची थोडीफार माहिती आमचे विद्यार्थी येथील गावकऱ्यांना देऊ इच्छित होते. आणि थोडीसं त्या आजाराबद्दल जी काही लोकांच्या मनात भीती असते, काही संकोच असतो त्या आजाराबद्दल, तर याबद्दलची थोडीफार माहिती आमचे विद्यार्थी येथील गावकऱ्यांना देणार आहे, जेणेकरून एक जनजागृती इथल्या लोकांमध्ये होईल आणि ह्या आजारावर आपल्याला काय काय उपाययोजना करण्यात येईल याची माहिती लोकांना मिळेल. यासाठी आम्ही हा प्रोग्राम इथे ऑर्गनाईज केला होता. आणि सरकारनी जसं की म्हणजे सांगितलेलं आहे की हा दिवस दरवर्षीप्रमाणे दरवर्षी हा सेलिब्रेट करण्यात यावा, जेणेकरून लोकांना अधिकाधिक ती माहिती होईल आणि ह्या रोगाचं प्रमाण जे आहे ते जगभरामध्ये कमी होईल. हा या मेन याच्या मागचा हेतू आहे. धन्यवाद.
मी आरखडे कोमल, मातोश्री इन्स्टिट्यूट ऑफ फार्मसी या कॉलेजमध्ये शिकत आहे. आम्ही यासाठी HIV AIDS बद्दल सांगण्यासाठी आलेलो आहे. तर आओ मिलकर विश्व एड्स दिन मनाए, आओ मिलकर विश्व एड्स दिन मनाए, लोगों में इस विषय के प्रति अलख जगाए, लोगों में इस विषय के प्रति अलख जगाए. एड्स एक है जानलेवा बीमारी, एड्स एक है जानलेवा बीमारी, इसको खत्म करना सबकी जिम्मेदारी, इसको खत्म करना सबकी जिम्मेदारी. जो सुरक्षा से दोस्ती तोड़ेगा, जो सुरक्षा से दोस्ती तोड़ेगा, वो एक दिन दुनिया भी छोड़ेगा, वो एक दिन दुनिया भी छोड़ेगा. Thank you.
Me Khilari Tejas, Matoshri institute of pharmacy, Dhanore. आम्ही सर्व डी फार्मसीचे विद्यार्थी व विद्यार्थिनी. आपण सर्वांना माहीतच आहे की 1 डिसेंबर आपण जागतिक एड्स डे या अनुषंगाने साजरा करतो व तो साजरा करण्यासाठी आम्ही धुळगावमध्ये येऊन जागतिक जे जनजागृता करण्यासाठी आम्ही रॅली काढली व लोकांना एड्सबद्दल ज्या काही शंका असतील त्या शंका त्यांच्या दूर करून व त्यावरती उत्तम असा उपाय त्यांना सांगून त्या एड्सबद्दल त्यांना माहिती दिली व तो आजार होऊ नये किंवा झाल्यानंतर आपण काय करू शकतो व काय केलं पाहिजे याबद्दल लोकांमध्ये जनजागृता केली. धन्यवाद.
संयम पाळा, एड्स टाळा. आपले आरोग्य आपली जबाबदारी, आपले आरोग्य आपली जबाबदारी. एड्स आजार नाही सोपा, म्हणून त्यापासून स्वतःला जपा. एड्स आजार नाही सोपा, म्हणून त्यापासून स्वतःला जपा. आपले आरोग्य आपली जबाबदारी. आपले आरोग्य आपली जबाबदारी. असेल एड्स जिथे, असेल एड्स जिथे, जीवनाचा नाश तिथे.
चला तेजस, ए चला रे.
आपली सुरक्षा आपली जबाबदारी. आपले आरोग्य आपली जबाबदारी. आपले आरोग्य आपली जबाबदारी. असेल एड्स जिथे, जीवनाचा नाश तिथे. असेल एड्स जिथे, जीवनाचा नाश तिथे.
एड्स टाळा, एड्स टाळा.
आपली जबाबदारी.
एड्स टाळा, एड्स टाळा.
आपली जबाबदारी. आपली जबाबदारी. संयम पाळा, एड्स टाळा. संयम पाळा, एड्स टाळा.
चला, स्पीच वाले कोण?
MIT.
जिथे जीवनाचा नाश तिथे. संयम पाळा, एड्स टाळा. संयम पाळा, एड्स टाळा. आपले आरोग्य आपली जबाबदारी. आपले आरोग्य आपली जबाबदारी. एड्स आजार नाही सोपा, म्हणून त्यापासून स्वतःला जपा. एड्स आजार नाही सोपा.
थांब थांब, एक मिनिट.